हिंदवी साम्राज्य तरुण मित्र मंडळातर्फे लोणी काळभोर माळी मळा येथे होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन सौ निकिताताई पवार, पुणे जिल्हा महिला उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी सांभाळले. या कार्यक्रमात 100 महिलांसाठी आकर्षक भेटवस्तूही देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री आकाश भाऊ शिंदे व उपाध्यक्ष माननीय श्री अक्षय भाऊ जाधव होते. होम मिनिस्टर या कार्यक्रमात माननीय श्री नवनाथ तात्या गायकवाड, हवेली तालुका ओबीसी अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, तसेच सौ निकिताताई पवार, पुणे जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माझी लाडकी बहीण योजना ऑल सिग्नेचर हा कार्यक्रम घेण्यात आला व भव्य रक्तदान शिबिर ही सौजन्य हिंदवी साम्राज्य तरुण मित्र मंडळ यांच्या मार्फत घेण्यात आला.
यांनी कार्यक्रम वृक्षारोपण केलं, होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला. दुसऱ्या वर्षात पदार्पण करत आहे. मंडळ खूप चांगलं आहे. आज रक्त डोनेटचा कार्यक्रम होता, खूप छान झाला.
साम्राज्य मित्र मंडळ आयोजित भव्य दिव्य असा गणेशोत्सव यासाठी आम्हाला खूपच माळीमळ्यातील खूपच नेत्यांची आम्हाला मदत. त्यात एक आहेत नवनाथ तात्या गायकवाड, यांनी आमच्यासाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला व खूपच जास्त मदत केली. व निकिताताई पवार यांनी आम्हाला खूपच मदत केली. त्यांच्या आम्ही मंडळाच्या धन्यवाद, आभार मानतो.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.